नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, भारतीय सैन्य दलामध्ये एन सी सी प्रमाणपत्र धारक उमेदवारांची स्पेशल एंट्री होणार आहे. त्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. चला पाहूया जाहिरातीमध्ये काय माहिती दिलेली आहे. मित्रांनो, N C C special entry scheme October दोन हजार चोवीस या छप्पन्नाव्या कोर्ससाठी उमेदवारांसाठी शॉर्ट सर्व्हिस कमिशनसाठी अर्ज मागविण्यात आलेले आहेत. पदसंख्या किती आहे? तर एकूण पंचावन्न जागा भरल्या जाणार आहेत आणि यातील पुरुष उमेदवारांच्या पन्नास जागा आणि महिला उमेदवारांच्या पाच जागा अवेलेबल आहेत. शैक्षणिक पात्रता काय आहे? तर उमेदवार पन्नास टक्क्यांसह पदवीधर असावा, उमेदवाराकडे एन सी सी प्रमाणपत्र असावे आणि दोन वर्षे एन सी सीमध्ये सेवा केलेली असली पाहिजे. मित्रांनो, वयोमर्यादा काय आहे? तर उमेदवाराचा जन्म दोन जुलै एकोणीसशे नव्याण्णव ते एक जुलै दोन हजार पाच या तारखांचा दरम्यान असणे आवश्यक आहे. म्हणजेच उमेदवाराचे वय एकोणीस ते पंचवीस वर्षांदरम्यान असणे आवश्यक आहे. मित्रांनो, परीक्षा शुल्क उमेदवारांकडून कोणतेही परीक्षा शुल्क घेतले जाणार नाही. मित्रांनो, महत्त्वाच्या तारखा दिलेल्या आहेत. तर अर्ज भरण्यासाठी आठ जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुरुवात झालेली आहे. दुपारी तीन वाजल्यापासून ते अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजेपर्यंत आपला अर्ज भरून घ्यायचा आहे. मित्रांनो, फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज स्वीकारला जाणार आहे याची नोंद घ्यायची आहे. मित्रांनो, सैन्य भरतीची आणि अधिकची माहिती जाहिरातीबद्दल जाणून घेण्यासाठी आणि रजिस्ट्रेशन करण्यासाठी W W W dot join Indian army dot N I C dot in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. तर मित्रांनो, अशाच सरकारी नोकरीच्या अपडेट्स आपल्यापर्यंत मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.